नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak ही संस्था मागील 25 वर्षापासून जातीवंत, नामवंत, दीर्घकाळ टिकवण क्षमता असणारी मजबूत पत्ती आणि आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, दीर्घकाळ साठवण क्षमता यासाठी उन्हाळ कांद्याचं बियाणं विक्रीचं काम ही अविरतपणे करत आहे. आणि ह्याच अनुषंगाने 51 प्रकारच्या जाती, 51 प्रजाती कांद्याच्या आज ह्या संस्थेमध्ये शेतकऱ्यांसाठी विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध केलेले आहे. आणि मग ह्याच अनुषंगाने कांदा बियाण्याची निवड करताना कुठल्या वाणाची निवड करावी या संदर्भातला छोटासा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, ह्या जातीची ओळख करून देण्यापूर्वी वाणाची निवड करत असताना आपल्या जमिनीची प्रतवारी विचारात घेणं गरजेचं आहे. आपलं रान ज्या पद्धतीचं आहे त्याच हिशोबाने आपल्याला या ठिकाणी त्या जातीची निवड करायची आहे. तसेच त्या वाणाचा कालावधी आणि तिसरा मुद्दा म्हणजे त्या वाणाचा रंग, ह्यानुसार आपल्याला या ठिकाणी कांदा बियाण्याची निवड करायची आहे. या ठिकाणी विक्रीस ठेवलेल्या ज्या व्हरायट्या आहे, ज्या जाती आहे, त्यातल्या 60 ते 70% कंपन्या अशा आहे. ह्या कंपन्यांबरोबर आपण मागील 10 ते 15 वर्षापासून काम करतो आणि हे काम करत असताना त्या कंपन्या बीजोत्पादनासाठी जे गोट म्हणजेच कांदे खरेदी करतात तिथपासून तर त्याची लागवड करणे, लागवड केल्यानंतर ते बीजोत्पादनाचे जे प्लॉट असतात त्या बीजोत्पादनाच्या प्लॉटमध्ये त्या प्लॉटची योग्य निगा राखणे म्हणजेच रोग कीड नियंत्रण, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि परागीभवनासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या अनुषंगाने आपण ह्या बीजोत्पादक कंपन्यांच्या संपर्कात असून अधिक दर्जेदार बीज उत्पादनाकडे आपल्याला काय, अधिक दर्जेदार बीजोत्पादनासाठी आपल्याला काय काय करावे लागतील या सगळ्या गोष्टींची सल्ला मसलत आपण ह्या बीजोत्पादक कंपन्यांबरोबर करत असतो. आणि त्याचाच परिणाम असा की आपण अतिशय जाणीव जबाबदारीपूर्वक सांगतो की हे जे बियाणं आपण विक्रीसाठी ठेवलेलं आहे यामध्ये आज अखेर या कंपन्यांच्या बियाण्यामध्ये शेतकरी बांधवांची कधीही फसवणूक झालेली नाही. आणि याचं तेच कारण आहे का आपण सातत्याने बीजोत्पादनाचे प्लॉट उभे असताना ह्या कंपन्यांच्या संपर्कात असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आज आपल्याकडं राही सीड्स का ज्या कंपनीची आज पश्चिम महाराष्ट्रापासून तर उत्तर महाराष्ट्रापर्यंत एक मोठी धूम आहे आणि त्या कंपनीचे दोन वाण, शुद्ध गुलाबी आणि फुरसुंगी प्लस, हे दोन्ही वाण बाजारात विक्रीसाठी ह्या कंपनीने दिलेले आहे.
तर फुरसुंगी प्लस हा वाण ही कंपनी मागील 4 ते 5 वर्षापासून तो वाण बाजारात विकते. अतिशय चांगले रिझल्ट, चांगलं उत्पादन आणि दीर्घकाळ टिकवण क्षमता असणारा हा वाण त्यांनी 5 वर्षापासून शेतकरी बांधवांच्या चरणी समर्पित केलेला आहे. आणि मागील वर्षापासून एक नवीन त्यांनी शुद्ध गुलाबी, आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे असणारा जो वाण आहे तो म्हणजे शुद्ध गुलाबी हा वाण बाजारात आणलेला आहे. आणि ह्याही वाणास शेतकरी बांधवांकडून या वर्षी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसतो. आता या ठिकाणी फुरसुंगी आणि गुलाबी या दोन वाणामध्ये चर्चा करत असताना 110 दिवसामध्ये तयार होणारा जो वाण आहे तो म्हणजे शुद्ध गुलाबी आणि 120 दिवसामध्ये तयार होणारा जो वाण आहे तो म्हणजे फुरसुंगी प्लस. तर हे दोन वाण राही सीडचे या ठिकाणी विक्रीस उपलब्ध आहे. तसेच अंबर सीड्स, अंबर सीड्सनी या ठिकाणी 3 वाण आपल्याकडे विक्रीसाठी पाठवलेले आहे. त्यामध्ये प्रथम एफ, फुरसुंगी सम्राट आणि फुरसुंगी 5G हे तीनही वाण, या तीनही वाणांना शेतकरी बांधवांकडून मोठा प्रतिसाद, मोठी मागणी या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. आता या ठिकाणी हा व्हिडिओ सुरू असताना एक आवर्जून एक गोष्ट सांगतो की बियाण्याची असणारी मागणी आणि केला जाणारा पुरवठा यामध्ये थोडीशी तफावत असल्यामुळे बऱ्याच वेळेस किंवा काही वेळेस बियाणं संपलेलं असताना अचानक एखादे शेतकरी येतात आणि त्यावेळेस थोडंसं त्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्यालाही नाही म्हणावं लागतं. तर बियाण्यामध्ये पुरवठ्याचं सातत्य नसल्यामुळे येणं जाणं सुरू, आतापर्यंत 3 वेळेस पुरवठा ह्या दोन्ही कंपनीकडून झालेला आहे. आणि जसं जसं बियाणं येईल तसं तसं 2 किलो, 4 किलो, 5 किलो आपण शेतकरी बांधवांना विक्रीसाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच चव्हाण बीज प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीचे 2 वाण या ठिकाणी विक्रीस कंपनीने आपल्याकडे दिलेले आहे. आणि होय, ही कंपनी एक 10 ते 15 वर्षापासून आपण यांच्या संपर्कात आहोत. यांचे जे बीजोत्पादनाचे म्हणजे जे सीड प्लॉट असतात ते सीड प्लॉटवरती आपलं सुपरविजन असतं, त्यामुळे अतिशय जातीवंत बियाणं कसं तयार करता येईल याकडे कंपनीचा आणि आपला कल असतो. यामध्ये ओनियन 105 म्हणजे ज्युनियन गुलाबी हा वाण 105 दिवसात तयार होतो आणि पुन्हा फुरसुंगी एक्सलंट हा वाण 120 दिवसात तयार होतो. आता हा ज्युनियन गुलाबी जो वाण आहे याची उत्पादन क्षमता एकरी 150 क्विंटल पर्यंत आहे आणि हा वाण 105 दिवसात तयार होणारा वाण, आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे आहे. ज्या शेतकरी बांधवांना चव्हाण बीज ह्या कंपनीचे दोन्ही व्हरायटींचे कांदे जर बघायचे असेल तर आपल्याकडे दुकानमध्ये टोकरीमध्ये दोन्ही व्हरायटींचे कांदे शेतकरी बांधवांना पाहण्यासाठी ठेवलेले आहे. तसेच आपल्या चॅनलवरती ह्या व्हरायटीच्या कांद्यांचे व्हिडिओ सुद्धा बनवून आपण टाकलेले आहे. आता हा पुन्हा फुरसुंगी एक्सलंट हा 120 दिवसाचा चव्हाण पुन्हा फुरसुंगी एक्सलंट 120 दिवसात तयार होणारा वाण, परंतु याची उत्पादन क्षमता 200 क्विंटलच्या पुढे जाऊ शकते जर योग्य कालावधीत लागवड आणि योग्य व्यवस्थापन असेल तर. शेतकरी मित्रांनो, अजून एक व्हरायटी का जिचा मराठवाडा आणि विदर्भात मोठा बोलबाला आहे ती म्हणजे विशाल. आणि ह्या विशाल सीडचे दोन वाण बाजारात विक्रीसाठी आलेले आहे आणि त्यामध्ये गुलाब चंदन या वाणाने खऱ्या अर्थाने धूम केलेली ह्या वर्षी आपणास दिसत आहे आणि तो माल मिळवताना बऱ्यापैकी दमछाक आपलीही होत आहे आणि शेतकरी बांधवांची होत आहे. म्हणजे गुलाबचंदन हा 100 ते 105 दिवसात येणारा आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे असणारा हा वाण, रोगप्रतिकारक शक्ती असणारा तसेच दीर्घकाळ साठवण क्षमता देणारा असा हा वाण आहे. तसेच त्यांचा विशाल फुरसुंगी, ज्या शेतकऱ्यांची जाड रानं खोल काळी माती असेल अशा शेतकऱ्यांनी विशाल फुरसुंगीची जरूर लागवड करावी, कारण 200 क्विंटल प्लस उत्पादन क्षमता असणारा हा वाण ज्याही शेतकऱ्यांनी वापरलेला आहे अक्षरशः त्या शेतकऱ्यांच्या गळ्यातील ताईत बनलेला आहे. तसेच खानदेश, मध्य महाराष्ट्र, विदर्भ गजानन सीड्स ह्या विभागासाठी गजानन सीड्सचे प्रणव गुलाबी आणि रत्नाकर फुरसुंगी याही वाणाला आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर इथून पाठीमागे तो जे वाण विकत होते तो म्हणजे रत्नाकर फुरसुंगी. रत्नाकर फुरसुंगी हा असा वाण आहे गजानन सीडचा. या वाणाला प्रत्येक शेतकरी ओळखतात. अतिशय उच्च उत्पादन क्षमता असणारा हा वाण, तसेच आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, जरी याच्यावरती फुरसुंगी असं नाव आहे तरी सुद्धा आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे असणार हा वाण आणि बियाण्याच्या बाबतीत शुद्धता जपण्याचं काम ह्या कंपनीनं मागील 10 ते 12 वर्षात केलेलं आहे. दोन पिढ्या बीजोत्पादनामध्ये काम करणारी ही कंपनी आहे. त्यांनी ह्या वर्षी प्रणव गुलाबी हा 105 ते 110 दिवसामध्ये गुलाबी रंगाचे कांदे असणारा वाण शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी समर्पित केलेला आहे. स्वरा समृद्धी, आमचे समव्यावसायिक असणारे कृषी विक्रेते यांनी मागील 4 वर्षापासून स्वरा समृद्धी नावाने अतिशय जातीवंत असं कांद्याचं बियाणं शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. दुकानदारी करत असताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना काय अडचणी येतात आणि काय गुणवत्तेचं बियाणं लागतं आणि तीच नस स्वरा समृद्धीने ओळखली आणि ते बियाणं बाजारात शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना दोन पैसे कसे मिळतील या अनुषंगाने हे 3 वाहन त्यांनी बाजारात उपलब्ध करून दिलेले आहे. जयपूर पिंक म्हणून ही गुलाबी रंगाचे कांदे असणारा हा वाण 1 किलोच्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तसेच पुसा रेड प्राईम नावाने ते विकतात. अतिशय चांगली उत्पादन क्षमता असणारा हा वाण हा अर्धा किलो पॅकिंगमध्ये कंपनीने या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. तसेच मॅजिक गुलाबी मागील 2 वर्षापासून या वाहनास बरेचसे शेतकरी ओळखतात, लागवड सुद्धा केलेली आहे आणि बऱ्यापैकी मागणी, चांगली मागणी असणारा हा वाण बऱ्यापैकी शेतकरी यावर्षी खरेदी करताना, मागणी करताना या ठिकाणी दिसत आहे. हे तीनही वाहन आपल्या या सेवेत, या संस्थेमध्ये आपल्यासाठी विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहे. तसेच 1979 पासून कांदा बियाणं विक्रीचा व्यवसाय करणारी जिंदाल क्रॉप सायन्स या कंपनीचे दोन वाहन या ठिकाणी विक्रीस उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामध्ये पुन्हा फुरसुंगी ॲडव्हान्स ही सर्वात जुनी व्हरायटी, 120-125 दिवस कालावधी असणारा हा वाण 200 क्विंटलच्या प्लस उत्पादन देतो. परंतु काही अंशी फुरसुंगी सारखा म्हणजे थोडासा गरव्यासारखा हा रंग असणारा, परंतु ज्या शेतकऱ्यांची जाड रानं असतील, खोल जमिनी असतील, त्या रानात सुद्धा याला कलर चांगला आलेला आहे. परंतु उच्च उत्पादन क्षम असणारा हा वाण 1 किलो पॅकिंगमध्ये विक्रीस आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि मग ह्याच कंपनीनं पुढचं जे पाऊल टाकलं, मागील 3 वर्षापासून गुलाबी सेगमेंटमध्ये त्यांनी सोफिया गुलाबी नावाने अर्धा किलोमध्ये 105-110 दिवसात येणारा वाण, 150 क्विंटलपर्यंत उत्पादन क्षमता असणारा हा वाण अर्धा किलोमध्ये आपल्याकडं विक्रीस उपलब्ध आहे. तसेच यशोदा सीड्स सर्व प्रकारच्या बियाण्यामध्ये सर्व प्रकारच्या बियाण्याचं उत्पादन करणारी ही बियाण्यातील एक नामवंत कंपनी यशोदा सीड्स. आणि यशोदा सीड्सचे दोन वाण, जुना जो वाण आहे त्यांचा F708 आणि नवीन जो यावर्षी आणला तो म्हणजे 3 पत्ती, असे दोन वाण त्यांचे या ठिकाणी विक्रीस उपलब्ध. आणि खऱ्या अर्थानं कांद्यामध्ये बियाणा विक्रीच्या व्यवसायाला एक ग्लॅमर रूप देणारी ज्या दोन कंपन्या आहे त्यामध्ये एक म्हणजे एलोरा नॅचरल सीड्स आणि दुसरी म्हणजे पंचगंगा बियाणं, पंचगंगा सीड्स. एलोरा सीडचे दोन म्हणजेच आपला नेहमी प्रचलित असणारा जो वाण आहे तो म्हणजे एलोरा फुरसुंगी आणि खऱ्या अर्थानं कांदा बियाण्यामध्ये एलोरा गुलाबी युग ज्या कंपनीनं सुरू केलं 2011 पासून ती म्हणजे एलोरा नॅचरल सीडचा एलोरा गुलाबी. आणि बघता बघता पुढील 5-6 वर्षामध्ये एलोरा गुलाबी हा वाण प्रत्येक शेतकऱ्यांच्या वावरापर्यंत पोहोचला आणि त्याचा परिणाम आज सर्व कंपन्यांना गुलाबी सेगमेंटमधील व्हरायट्या बाजारात आणाव्या लागल्या. आज 90% क्षेत्र गुलाबी ह्या वाहनांनी उन्हाळ कांद्याचं व्यापलेलं आपणास पाहावयास मिळत आहे. तसेच पंचगंगा सीडमध्ये सुद्धा पंचगंगा पुन्हा फुरसुंगी आणि गुलाबी सेगमेंटमध्ये पंचगंगाचा रॉयल पिंक असे दोन वाहन पंचगंगा सीडचे या ठिकाणी विक्रीस आपणास पाहावयास मिळतात. तसेच अजून एक वाहन त्यांचा गिरणा गोल्ड म्हणून तो आज आपल्याकडे विक्रीसाठी येत आहे. आता ह्या याच्यामध्ये लावण्यासाठी आपल्याकडे तो उपलब्ध नाही, परंतु आज 4 वाजेपर्यंत एलोरा गोल्ड हा जो वाहन, एलोरा गिरणा गोल्ड हा वाहन सुद्धा आपल्याकडे विक्रीस उपलब्ध आहे.
50 वर्ष जुनी असणारी महामंडळाचं महाबीज, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली जी कंपनी आहे ते म्हणजे महाबीज. आणि या महाबीज कंपनीचं भीमा शक्ती हा अतिशय उच्च उत्पादनक्षम आणि आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे असणारा वाण त्यांनी ह्या वर्षी विक्रीस उपलब्ध करून दिलेला. आणि जी जुनी व्हरायटी आहे मागील 10 वर्षापासून ते विकतात आणि early found light red AFLR, म्हणजे AFLR आणि भीमाशक्ती हे दोन्हीही कांदा बियाणं महाबीजचं अर्धा किलो पॅकिंगमध्ये विक्रीस उपलब्ध झालेलं आहे. मुळे साहेबांची अजित सीड्स, अजित सीडचे दोन वाण, एक आहे तो नोवेल आणि दुसरा म्हणजे समृद्धी. आता हा समृद्धी जो वाण त्यांनी ह्या वर्षी बाजारात दिला आहे हा गुलाबी रंगाचे कांदे असणारा वाण आणि नोवेल म्हणजे फुरसुंगी सेगमेंटमध्ये असणारा वाण, हे दोन्हीही बियाणं अर्धा किलो पॅकिंगमध्ये विक्रीस उपलब्ध आहे. त्यांचीच दुसरी एक कंपनी आर्या सीड्स नावाने आहे, त्यांनी आर्या टेस्टी ही एक व्हरायटी अर्धा किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध करून, नोवेल आणि टेस्टी हे दोन्ही एकाच सेगमेंटचे वाण आहे, कंपन्या वेगवेगळ्या आहे परंतु मालक एकच आहे. आपण ह्या तिन्ही पैकी या तिन्ही जे व्हरायटी आहे यातून जर फुरसुंगी सेगमेंटचे जर कांदे पाहिजे असेल तर टेस्टी किंवा नोवेलचा आपण या ठिकाणी निवड करू शकता आणि गुलाबी सेगमेंटचे कांदे पाहिजे असेल तर समृद्धी ह्या वाणाची आपण निवड करू शकता. कांदा बियाणं पॅकिंगमध्ये विकल्या जाऊन खऱ्या अर्थानं कांदा बियाणं विक्रीचा व्यवसाय महाराष्ट्रामध्ये पहिले प्रथम जर कोणी आणला असेल तर तो म्हणजे प्रशांत महाराष्ट्र ट्रेडर ह्या कंपनीने. आणि ह्या कंपनीनं खऱ्या अर्थानं कांदा बियाणं पॅकिंगमध्ये एखादी बीजोत्पादन करणारी कंपनी सरकारचे सर्व नियम पाळून कशा पद्धतीने व्यवसाय करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रशांत सीड. कांदा बीज उत्पादनामधील पहिली जी कंपनी आहे ती म्हणजे प्रशांत सीड्स. आणि प्रशांत सीडचं फुरसुंगी हा वाण 1 किलो पॅकिंगमध्ये आपणाकडे विक्रीस उपलब्ध झालेला आहे. जळगावची राधा सीड्स आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, गुलाबी सेगमेंटचा हा वाण 1 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तसेच आता गोदा प्रवरा, खऱ्या अर्थानं गोदामाई आणि प्रवरामाई यांच्या कुशीमध्ये या वर्षी 90% विकल्या गेला वाण आणि खऱ्या अर्थानं हे बियाणं मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांची झालेली दमछाक. तर गोदा प्रवरा हा वाण याला प्रचंड प्रचंड म्हणजे मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी मागणी होती. इतर कंपन्यांचं बियाणं बाजारात येण्यापूर्वी ह्या कंपनीचं 90% बियाणं विक्री झालेलं होतं इतक्या मोठ्या प्रमाणात. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे, 20 टन जरी बियाणं विक्रीस उपलब्ध असेल तरी गोदा प्रवाराचं बियाणं कमी पडेल इतका प्रचंड प्रतिसाद यावर्षी शेतकरी बांधवांकडून या वाणास मिळाला. आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, ज्या ज्या मार्केटमध्ये गोदा प्रवाराचे कांदे विक्रीसाठी ट्रॅक्टर उभे होते, रिक्षा उभ्या होत्या, ते ते माल त्या त्या मार्केटला त्या त्या बाजारपेठेमध्ये 150 ते 200 रुपये या पडलेल्या बाजारात सुद्धा उच्च दराने विकला गेला आणि अतिशय उच्च उत्पादनक्षम असणारा हा वाण पुढील वर्षी खऱ्या अर्थानं 70% मार्केट व्यापेल अशी अपेक्षा, अशी शक्यता वाटते. तसेच साहेबराव सीडचा पिंक सम्राट हा गुलाबी सेगमेंटचा कांदा 1 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. बेला सीड्स, बेला सीडचा तेजस नावाने ही व्हरायटी आहे आणि ही जी व्हरायटी आहे 1 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तिळवणी, शिरसगाव, आप्पेगाव ही जी 4-5 गावं आहे या गावातून 2.5, 3, 4 फुटावर मध्यम खोली असणाऱ्या ज्या जमिनी आहे त्या जमिनीमध्ये बेला सीडच्या तेजस ह्या वाहनाला मोठ्या प्रमाणात मागणी आपणास पाहावयास मिळत आहे. आप्पेगाव, तिळवणी आणि शिरसगावमध्ये 40 ते 50% लोकांनी बेला सीड्स तेजस ह्या वाहनाची आगाऊ खरेदी करून ठेवलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सांगण्यास आनंद होतो की देवळाली प्रवरा स्थित GM seeds आमचे मार्गदर्शक अशोकजी मुसमाडे साहेब यांची ही GM seeds गोदामाईच्या कुशीत थेट नाशिक ते पैठण गंगामाईच्या दोन्ही बाजूना GM सीडच्या राजवर्धन ह्या कांद्यास मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मागील 5 वर्षापासून आपण हे बियाणं विकतो. आज अखेर एकही तक्रार ना डोंगळे ना दुबळके, जर्मिनेशन उतारा कमी मिळाला अशी कुठलीही तक्रार या कंपनीची आपणास पाहावयास मिळालेली नाही. तसेच आबोना गुलाबी स्पेशल भीमाशक्ती मुलकन नावाने 1 किलो पॅकिंगमध्ये आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेलं आहे. सप्तशृंगी कृषी सेवा केंद्र कळवण आमचे मित्र सुधाकर शेठ यांनी सुद्धा मागील 3 वर्षापासून कांदा निर्मितीच्या क्षेत्रात एक सोनेरी पाऊल ठेवलं आणि बघता बघता 3 वर्षात निर्मिती सीडचं निर्मिती प्रीमियम हा वाण बऱ्याचशा शेतकऱ्यापर्यंत पोहोचला आणि निर्मिती प्रीमियमला या वाणाला सुद्धा आकर्षित गुलाबी रंगाचा हा कांदा हा वाण बऱ्यापैकी शेतकरी बांधवांकडून आपणास या वाणाची मागणी होताना पाहावयास मिळत आहे. दिव्या सीडचा फुरसुंगी गुलाबी हा सुद्धा वाण 1 किलो पॅकिंगमध्ये आपणाकडे उपलब्ध झालेला आहे. चंद्रज्ञान फार्मर प्रोड्युसर कंपनीने भीमा शक्ती हा वाण मागील 3 वर्षापासून 1 किलो पॅकिंगमध्ये शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी समर्पित केलेला आहे. धामोरी असेल, मुखेड असेल, या गावांमधून भीमाशक्ती चंद्रज्ञानचाच पाहिजे असे फार मोठ्या प्रमाणात शेतकरी आपल्याकडे खरेदीसाठी येताना पाहावयास मिळतात. या वाणाच्या असंख्य चाळी आपणास आजही मुखेडमध्ये पाहावयास मिळतील. अतिशय चांगल्या गुणवत्तेचे कांदे त्या चाळींमध्ये आज आहे. 2006 पासून अक्षय सीड्स या कंपनीचा सुपर फुरसुंगी हा वाण आपण विकतो आणि शेतकरी बांधवांनो सांगण्यास आनंद होतो की अक्षय सीडचा सुपर फुरसुंगी ह्या वाणाची आज अखेर एकही तक्रार नाही. फार मोठ्या प्रमाणात सडे, शिंगवे, गोदेगाव या भागातून अक्षय फुरसुंगी, विशेष पडेगाव आणि कासली या 5 गावातून सुपर फुरसुंगी या वाहनास फार मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव खरेदी करताना दिसतात. मयूर सीडचा मयूर फुरसुंगी हा वाहन सुद्धा 1 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. मोकटेन, वैजापूर, सिल्लोड, पैठण या भागातून मोकटेन ह्या वाहनास फार शेतकरी खरेदीसाठी येतात आणि आतापर्यंत 1.5 टन बियाणं मागील 15 दिवसामध्ये या 3-4 तालुक्यातील शेतकरी बांधवांनी आपल्याकडून खरेदी केलेलं आहे. आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे 105-110 दिवसात येणारा हा वाण अर्धा किलो पॅकिंगमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. स्वर्गीय चौधरी मामा यांची जिओग्राफिक म्हणजेच प्राईड सीड्स त्यांचा जिओग्राफिक जिओ 777 आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे असणारा हा वाण अर्धा किलो पॅकिंगमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. कंपनीकडे फक्त चालू वर्षी एक टन बियाणं म्हणजे 1000 किलो बियाणं विक्रीसाठी उपलब्ध होतं आणि जे तयार झालेलं जे बियाणं आहे ते सर्व बियाणं त्यांच्या स्वतःच्या फार्म हाऊसवरती त्यांनी तयार केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठंही कोणतीही गडबड होण्याची शक्यता नाही. मागील 3 वर्षापासून हा वाण आपण विकतो. ज्याही शेतकऱ्यांनी घेतलेला आहे त्या शेतकरी बांधवांकडून याला मागणी आहे, खरेदी करताना ते शेतकरी आपल्याकडे दिसतात. कलश सीड्स म्हणजे जुनी बेजो शीतल या कंपनीचे 2 वाण, एक आहे प्रसिद्धी आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे 105-110 दिवसात गुलाबी सेगमेंटमधील हा वाण, त्यांचा दुसरा वाण तो म्हणजे फुरसुंगी KSP 30 नावाने ही कंपनी ह्या कांदा बियाणं विक्रीचा व्यवसाय करते. प्रयाग कांदा बियाणं यांचं कोकण गुलाबी भीमाशक्ती हा वाण 1 किलो पॅकिंगमध्ये विक्रीस उपलब्ध आहे. बूस्टर सीड आमचे मार्गदर्शक गजाननजी जाधव साहेब यांचं बूस्टर बियाणं 7888 हा वाण अर्धा किलो पॅकिंगमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. सावळगाव दुगलगाव या भागामध्ये या बियाण्याची मागच्या वर्षी फार मोठ्या प्रमाणात विक्री झाली आणि त्या भागातून ह्या वाहनास शेतकरी बांधवांची मोठी पसंती आहे. ॲग्रोस्टारचं भीमाशक्ती हे सुद्धा बियाणं अर्धा किलो पॅकिंगमध्ये विक्रीस उपलब्ध आहे. बीजांकुर सीड्स का जी कंपनी चारा बियाण्याच्या उत्पादनामध्ये मागील 10 वर्षापासून काम करते, त्यांनी ह्या वर्षी कांदा बियाण्याच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि त्यांनी महाराजा नावाने अर्धा किलो पॅकिंगमध्ये हे बियाणं विक्रीसाठी उपलब्ध केलेलं आहे. त्यांना थोडंसं पॅकिंग हे बदलावं लागेल. तसेच आदी दिशा नावाने भीमाशक्ती आदी दिशा सीडचा अर्धा किलो पॅकिंगमध्ये आपणाकडे विक्री झालेला आहे. आर्डोर ह्या कंपनीचे 2 वाण, एक आहे फुरसुंगी आणि दुसरा आहे समर्थ गुलाबी, हे 2 वाण अर्धा किलोच्या पॅकिंगमध्ये आपणाकडे विक्रीस उपलब्ध झाले. हायवेज म्हणजेच राशी सीड्स यांचा फुरसुंगी हा वाण अर्धा किलो पॅकिंगमध्ये आपणाकडे विक्रीस उपलब्ध झालेला आहे. सदर कंपन्यांचं बियाणं योग्य किमतीत आणि आपणास हवं असणारं बियाणं, खात्रीशीर बियाणं का ज्या दुकानला मागील 20 ते 25 वर्षाची प्रदीर्घ असा अनुभव आहे, बियाणं खरेदी करण्यासाठी आपल्याला यायचं आहे Maungiri Krushi deepak Kopargaon. तर शेतकरी बंधूंनो, कांदा बियाण्याच्या खरेदीसाठी एकच नाव, Maungiri Krushi deepak Kopargaon.